खंजीर बाळगणाऱ्या आरोपीकडून खंजीरसह चौदा चोरीच्या मोटार सायकली केल्या जप्त. जिल्ह्यातील व बाहेरील तेरा चोरीचे गुन्हे उघडकीस परतूर पोलिसांची कारवाई. दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन परतूर अंतर्गत वादूर दूरक्षेत्र हद्दीतून एच एफ डिलक्स मोसा क्रमांक एम एच एकवीस बी जे त्रेसष्टशे अकरा ही अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. सदर चोरीची मोटार सायकल आरडा तोलाजी गावातील एका व्यक्तीकडे असल्याची माहिती परतूर पोलिसांना मिळाली. त्यावरून सापळा रचून इसम नामे अभिषेक प्रल्हाद धनवडे राहणार आरडा तोलाजी, तालुका मंठा जी. जालना यास ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता त्याचे ताब्यात धारधार पात्याचे घातक खंजीर मिळून आले. तसेच एक स्प्लेंडर कंपनीची विनाक्रमांकाची मोटार सायकल मिळून आली. त्यास विचारपूस करता सुरुवातीस त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिली. पोलिसांनी पोलीस खाक्या दाखविताच त्याने त्याचे दोन साथीदारसह सदरची मिळून मोटार सायकल मौजपुरी हद्दीतून चोरी करून आणल्याचे सांगितले. त्याचा एक साथीदार अमोल गणेश चव्हाण राहणार आरडा तोलाजी यास ताब्यात घेऊन त्यांना अटक करून तीन दिवस पोलीस कोठडी दरम्यान त्यांच्याकडून जालना, परभणी, बुलडाणा जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणावरून चोरून आणलेल्या एकूण चौदा मोटार सायकली किंमती अंदाजे बारा लाख तीस हजार रुपयेच्या जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच भारतीय शस्त्र अधिनियमान्वये वेगळा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.